आहे. आता विशाल पाटलाच्या संदर्भामध्ये त्यांनी जो विषय काढले ए पी I Savda, तर या संमध्ये ज्या ज्या वेळेस सावद्याला अडीच महिने त्याने त्या गुन्ह्याचा तपास लावला आणि चोरीचा, आणि जवळजवळ शासनाने मान्य केलं त्या ठिकाणी की साडेचार हजार मुरुम ब्रास चोरी गेला. शासनाने त्या ठिकाणी एका वर्षातलं मान्य केलं, आधीच्या ह्याच्यात चाळीस एक हजार ब्रॉस या बारा तेरा वर्षामध्ये तिथून चोरी गेला. आणि त्या चोरीची तक्रार दाखल करण्यासाठी या सदग्रस्ताने टाळाटाळ केली अडीच महिने. आणि म्हणून त्या अडीच महिन्यामध्ये का चौकशी झाली नाही हे विचारायला मी त्या ठिकाणी गेलो तर मला एकदम उद्धट वर्तन झालं. अडीच महिन्यामध्ये काय महिने अडीच वर्षे लागू शकतात अशा स्वरूपाचं उत्तर दिलं. या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या शिव्या मी दिलेल्या नाही, कोणत्याही मंत्र्याचं नाव मी घातलेलं नाही. आपल्याला वाचवण्यासाठी त्याने मंत्र्याचे नाव घातले. मी स्वतः मंत्री होतो, माझ्या घरात मंत्री आहे, त्यामुळे मंत्र्यांना शिव्या देण्याचा विषयच येत नाही. दिलं तर माझ्या घरातल्याच मंत्र्यांना शिव्या देईल, इतका तर काही मूर्ख मी नाही आहे. आणि या ठिकाणी त्याने असं उद्धट वर्तन केलं. फक्त मी त्याला हे म्हणलोच होतो एका ठिकाणी, कारण तो मला म्हणाला की रेव्हन्यूवाले पैसे खातात आणि केसेस दाखल करायला आमच्याकडे येतात. मी त्याला हे जरूर बोललो होतो त्या ठिकाणी किंवा त्यांनी शेण खाल्लं म्हणून तू गु का खातो हे बोललोच आहे, त्याच्यामध्ये मी नाही म्हणतच नाही. आणि हे म्हटल्यानंतर लगेच त्याला दोन मिनटाच्या आत मी म्हटलं माझ्यासारख्या माणसाने गु खाणं हा शब्द वापरणं चुकीचं आहे, त्यामुळे मी तुझी माफी मागतो असा शब्द वापरला, माफी मागतो. माफी मागितल्यानंतर हा सगळा विषय तिथं बंद व्हायला पाहिजे होता. परंतु कोणत्या तरी राजकीय सल्लागाराने त्याला सल्ला दिला आणि त्यामुळे त्यांनी असं ओढून चढून त्या ठिकाणी एफ आय आर दाखल झाला. आता या विशाल पाटलाच्या संदर्भामध्ये मी विधानसभेत प्रश्न विचारला होता आणि म्हणून त्याची जीवार आली आणि तो त्या ठिकाणी नेहमी माझ्याविषयी अद्वात होता, आधीही बोलत होता. आता त्याच्या कार्यक्षेत्रात किती नुसत्या Savda शहरामध्ये काय चालू आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवतो, किती पैसे येतात. Savda शहराच्या बाहेरचे अड्डे अजून मी घेतो आहे आणि तेही अड्डे तुम्हाला पुढच्या कालखंडामध्ये देणार आहे. आता Savda बसस्टँड जवळील कॉम्प्लेक्सच्या टेरेसवर सोसायटी वाईनची वस व वरती पत्ते, जुगार, झन्ना मन्ना, फरेल, रमी यांचा मोठा क्लब, मोठा क्लब, सर्वात मोठा क्लब सावद्यातला हा या ठिकाणी आहे. आता हा किती महिन्याला हप्ता देतो त्या त्याच्या कार याच्यावरून ठरतं. फैजपूर रोडवर साई मंदिरासमोर पीरखा मेंबरच्या पत्त्याचा क्लब आहे.
कोचूर रोडवर गणपती मंदिराच्या मागे क्लब झिरो असून पोळ्या पोळ्या व इतर तीन जण मिळून हा पत्त्याचा क्लब चालवत आहे. पोळ्या नाव आहे त्याचं, टोपण नाव. हॉटेल चंद्रमा येथे अवैध दारू मोठ्या प्रमाणावर विकली जाते. मेटॅडोरनं त्या ठिकाणी आणल्या जातात आणि मेटॅडोरनेच त्या ठिकाणी वितरणही केलं जातं. एवढा मोठा दारूचा अड्डा हा हॉटेल चंद्रमा येथे आहे. विशाल तायडे व संजय तायडे यांची सटका मट्टाची पेढी मोठी पेढी आहे. अशा छोट्या मोठ्या खूप आहेत. गावामध्ये सावखेडा येथे जयस्वाल यांची सट्टा मटकाची पेढी आहे. Savda स्टेशन रोडवर ढवा नावाच्या व्यक्तीचा, ढवा त्याचं ना टोपण नाव नावाच्या व्यक्तीचा पत्त्याचा क्लब आहे. गावामध्ये भरपूर ठिकाणी अवैध दारू विक्री जाते. खुलेआमपणे दारू आणि नार्कोटिक्सचा व्यापार हा Savda शहरामध्ये खुलेआम रीतीने विकला जातो.
नार्कोटिक्स
नार्कोटिक्स, अंमली पदार्थ. गावामध्ये भरपूर ठिकाणी अवैध दारू विक्री होत असते. वरील सट्टा मटका पेढीचे एजंट गावात ठिकठिकाणी सट्टा घेत असतात. गावातील प्रत्येक पान दुकानात गुटखा विकला जातो आणि गुटख्याची मोठी तस्करी या Savda शहरामध्ये या पोलिसांच्या संमतीने होतो. हे एका Savda शहरातला अर्धवट भाग सांगितला. एकंदर पोलीस स्टेशनच्या अंतर्गामध्ये मग ते थोरगाव नसेल, चिनावल असेल, काय हे मोठे मोठे गाव आहेत, त्या गावांची लाईन आणि यादी मी तुमच्यासमोर देणारच आहे. आणि या सर्वांमधून महिन्याकाठी पन्नास लाख रुपये मिळतात अशी माझी माहिती आहे. आणि त्यामुळे ह्याला इथं राहण्यासाठी मग कुणी मड्याला तरी त्याला त्या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न हा करतो. अधिक गुन्हे अजून मोठ्या प्रमाणावर ह्याने पैसे घेतलेले आहेत. Savda मर्चंट सोसायटीमध्ये फार मोठी तडजोड करून तिथलं सोनं आणि चांदी अद्याप मिळाले नाही अशी एक तक्रार आहे. त्या त्यांनी स संचालक मंडळाला, Savda पतपेढीच्या संचालक मंडळांना, मर्चंट सोसायटीच्या त्या ठिकाणी तुम्हाला मध्ये टाकून देतो, तुम्ही मला पाच पाच लाख प्रत्येकी दिले पाहिजे अशी मागणी केल्याची माझ्याकडे तक्रार आहे आणि त्यांनी दिले नाही, माझ्याकडे तक्रार आहे.
प्रत्येकी पाच लाख.
प्रत्येकी पाच लाख. आणि ते मला सकाळी भेटून पण गेले सगळे संचालक आणि त्यांनीच सांगितलं या ठिकाणी की प्रत्येकी पाच लाख आम्ही दिले नाही म्हणून आम्हाला त्यांनी जेलमध्ये टाकलं. आणि त्यामध्ये माझ्या घरावर रेड घातली वगैरे सांगितलं त्यांनी की त्या ठिकाणी रेड रेड घातली, मग सोनं माझं कुठे गेलं, मग चांदी माझी कुठे गेली, मोठ्या प्रमाणावर गेले. आता तर चौकशीचा भाव गेल्याच्या चौकशी करायला मी आता वरिष्ठ पातळीवरून परत मागणी करणार आहे. आता हे चरित्र आहे अशा स्वरूपाचं विशाल पाटलांचं.
आणि त्या ठिकाणी कुठ एक माझं म्हणणं आहे की समजा जे काही झालं असेल ते झाल्यानंतर जर त्या ठिकाणी माझ्यासारख्या व्यक्तीला चूक लक्षात आल्यानंतर जर त्याची माफी मागितली असेल तर हा प्रकार वाढवायला नको होता. शेवटी त्यांच्या इच्छेनुसार तो पकडला. मी अनेक ठिकाणी अनेक विषय मांडले आणि त्या मांडल्या म्हणून अधिकारी अधिकाऱ्यांना घरी जावं लागलं. लोहार नावाचे तीन बंधू आजही त्या ठिकाणी त्यात एक गेला जेलमध्ये असताना, ते तेव्हापासून प्रकरण आज चालू आहे. त्याला जवळपास आता दोन हजार बारा
सोळा वर्ष, सोळा पंधरा सोळा वर्ष.
दोन हजार बारापासून हा विषय चालू झाला, तर अजून तो विषय संपलेला नाही आहे. त्यामुळे अधिकारी चूक करत असेल तर ते मांडलंच पाहिजे. मी माफी मागितल्यानंतर विषय संपायला पाहिजे. त्याच्यानंतर माझी मानहानी झाली. या ठिकाणी मानहानी झाली म्हणजे कसं की सरकारचे आदेश आहे की लोकप्रतिनिधी आल्यानंतर त्याने उठून उभं राहिलं पाहिजे, त्याने त्याचा सन्मान दिला पाहिजे, त्याचं म्हणणं शांततेनं ऐकून घेतलं पाहिजे, त्याला दरवाजापर्यंत सोडून दिलं पाहिजे, असे जे डीचे आदेश आहे. त्या आदेशाचं उल्लंघन या ठिकाणी उलट मी अडीच महिने काय मी अडीच वर्ष करेल तपास, सर्व उद्धट उत्तर उत्तर आणखी काही उद्धट उत्तरं मला त्याने दिले. म्हणून तर मला कधी अधिकाऱ्याला मी संताप करत नाही, पण पहिल्यांदाच मला एवढा संताप याच्यासाठी आला, कारण त्याने मला प्रत्येक गोष्टीत चॅलेंज करायचं काय केलं. काहीही म्हणजे बोलायचा, काहीही सांगायचं, उद्धट वर्तन करायचा, जास्त आगाऊपणासारखा वागायचा, म्हणूनच अशा रीतीनं मी त्या ठिकाणी बोललो, नाही तर मी हेही बोललो नसतो. माझ्या पंचेचाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये हे मी केलं नाही. म्हणून या अधिकाऱ्याच्या विरुद्ध त्याने माझ्या अधिकारावर गदा आणली. माझा तो अधिकार आहे माहिती विचारण्याचा, आणि माझ्या अधिकारावर गदा आणली आणि मला त्या ठिकाणी अपमानास्पद वर्तणूक मला दिली. म्हणून मी याच्याविरुद्ध विधानसभेमध्ये विशेष हक्क समितीकडे दाद मागणार आहे. आणि नंतरच्या कालखंडामध्ये मी आता आजच या ठिकाणी पोलीस प्राधिकरण जे आहे त्या प्राधिकरणाकडे मी तक्रार करतो. पुराव्यानिशी, मागचे पुरावे, याचे पुरावे, दोन नंबरच्या धंद्याचे पुरावे, त्याने कसे हलगर्जी केली याचे पुरावे, त्याने कशा रीतीनं हा ही केस जी आहे ते अडीच महिने कशी लांबवली याचे पुरावे, जे काही असतील नसतील ते त्यालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. त्याला तयारी करायची म्हणून मी बोलतो आहे की या संदर्भातले पण मी पोलीस प्राधिकरणाकडे तक्रार करणार आहे. मी मानवाधिकारकडे एक तक्रार करणार आहे, त्याचे मुद्दे काढून ठेवलेले आहे. आणि मी डी जी आणि आय जी यांच्याकडे तक्रार देणारच आहे. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी सभागृहात विचारणार, माझं काही चूक असलं तर मला क्षमा करा. आता या ठिकाणी सट्ट्याचे, मटक्याचे, जुगाराचे, मुरुम चोरीचे, वाळू चोरीचे, ह्या सगळ्याच्या अनेक प्रकार Savda भागामध्ये चालत असताना त्या ठिकाणी जाब विचारायला जाऊ नका. मी लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे मी जनतेच्या कामांसाठी गेलो होतो, माझ्या व्यक्तिगत कामासाठी गेलो नव्हतो. आणि मी आणखीही जाईल. यानंतर मी आणखी त्या संदर्भामध्ये.
लोकप्रतिनिधी म्हणून माझं जे कर्तव्य आहे ते मी पार पडेल. मी मला कोणी गुंड म्हटलं काय, आणखी काय म्हटलं काय, गुंड कोण आहे, कसे आहे जनतेला माहिती आहे. कोण मुक्ताईनगर तालुक्यामध्ये माफिया आहेत वाळूचे, कोण मुरुम चोरी करतो, कोण दोन नंबरचे धंदे करतो, हे मुक्ताईनगरकरांनाही माहिती आहे. ती यादी एक वेळ मी देईलच पुढच्या कालखंडामध्ये. मुक्ताईनगर तालुक्यातले प्रत्येक तालुका घेऊ आपण, रावेर, मुक्ताईनगर, बोदवड वगैरे सगळ्या एक एक तालुक्याची तुम्हाला माहिती मी यथावकाश देत राहील.